त्यांच्या ड्युट्या आत्ता ड्युटी पाहिजे ना बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे.
या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. काही समर्पणाची, उत्साहाची आणि तुमच्या सर्वांच्या खेळाडू वृत्तीची सुरुवात करत आहोत. कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित प्रसन्न अंतरंग आहे, गोड हा प्रसंग आहे की आपल्या सर्वांची उपस्थिती, सर्व मान्यवर, सर्व खेळाडू या सर्वांच्या सहवासात संपन्न होत असलेला.
संचलनासाठी 1 नंबर घोडेगाव केंद्र उभं राहायचंय. आयोजक घोडेगाव संचलनावाडी, खटकाळे, कुरुंजी या सिक्वेन्समध्ये उभं राहायचंय.
या ठिकाणी प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या शुभ या ठिकाणी
ध्वजारोहण झाल्यानंतर ज्योत फिरणार आहे. 1 नंबर, 2 नंबर, 3, 4, 5, 6, 7, 8.
या ठिकाणी प्रमुख मान्यवरांच्या चला गाठूया आकाश प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये उत्साहाने सहभागी होऊ, साकार करू स्वप्न उद्याचे, साकार करू स्वप्न उद्याचे. या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी देसाई साहेब, श्रीमती संगीताताई मोदी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष घोडेगाव यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. ते संपन्न होत आहे आणि सर्व खेळाडू ही क्रीडा ज्योत घेऊन या ठिकाणी धावणार आहेत. उपस्थित सर्व खेळाडूंना विनंती आहे की जोपर्यंत क्रीडा ज्योत घेऊन धावत आहे, सर्वप्रथम घोडेगाव केंद्रातील खेळाडू आणि हे सर्व खेळाडू विभागीय स्पर्धेमध्ये या ठिकाणी खेळले आहेत. आणि काजल पारधी घोडेगाव अशा या ठिकाणी घोडेगाव, सोमतवाडी, खटकाळे आणि कुरुंजी केंद्रातील सर्व विभागीय स्तरावर खेळणारे खेळाडू या ठिकाणी मान असे क्रीडा क्षेत्र करूया विशाल, साऱ्या जगतात क्रीडाच मान असे क्रीडा क्षेत्र करूया विशाल, आरंभ करुणी जागवूया चेतना, तेजमय ही क्रीडा मशाल. या ठिकाणी आहेत घोडेगाव केंद्राचे खेळाडू. यानंतर येणारा संघ आहे केंद्र खटकाळे. खटकाळे केंद्रातील खेळाडू या ठिकाणी प्रमुख अतिथींना या ठिकाणी मानवंदना देत आहेत. यानंतर येणार संघ आहे केंद्र सोमतवाडी. या ठिकाणी सोमवारी केंद्राचे खेळाडू या ठिकाणी मान्यवरांना मानवंदना देत आहेत. यानंतर येणारा संघ आहे कुरुंजी. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये
काम त्याचे लाख मोलाचे, सुख दुःखात असतो सोबती, फुलांची ही थोर महती. घेऊ शिकवण आपण फुलांकडून, सुख दुःख वाटू सर्व मिळून. आयुष्यात असेल आपल्याही सुगंध, दृढ होतील ऋणानुबंध. म्हणूनच आजच्या आपल्या या अतिथींचं आदरातिथ्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून सर्वप्रथम आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री माननीय प्रदीप देसाई साहेब, प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, घोडेगाव यांचा सन्मान या ठिकाणी शाळेचे प्राचार्य सन्माननीय श्री नाईकडे सर यांनी करावा अशी मी या ठिकाणी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री
उपस्थितीमध्ये सन्मान होतो आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचं स्वागत करायचं आहे. यानंतर
हे करा ना.
या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी मी विद्यार्थिनींना विनंती करते.
सर्व संघ व्यवस्थापक, सर्व शिक्षक आणि सर्व खेळाडू या सर्वांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. तरी पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
Does not come instantly. It requires practice, hard work, and never giving up. Whether a football player perfecting his kicks or a swimmer training for hours, it requires discipline, which helps us in all areas of life. Sports are not about just our personal growth. They are about connection. Sports speaks a language that everyone can understand, no matter from where they belong or what language they speak. When players are on the field, people cheer, cry, and celebrate together. Sports remind us we all are human. And there's more. Sports also teach us how to handle challenges. How to handle challenges. Sports teach us how to never to give up every time we fail.
सर्वांचे लाडके प्रकल्प अधिकारी आदरणीय प्रदीपजी देसाई साहेब, त्याचबरोबर आदरणीय संदीप पाटील साहेब, सुनील कोतवाल साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व मुख्याध्यापक, क्रीडाप्रेमी शिक्षक आणि व्यवस्थापक, विद्यार्थी विद्यार्थी, खऱ्या अर्थानं आज मन भरून जाईल अशा पद्धतीचा एक नेत्रदीपक सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की एखादं नेतृत्व चांगलं लाभलं की निश्चितपणे जो काही कायापालट होऊन जातो, तो आपणा सर्वांना या ठिकाणी साक्ष देतोय. या गोष्टीसाठी निश्चितपणे आदरणीय प्रकल्प अधिकारी साहेब यांना वास्तविक पाहता जास्त कौतुक केलेलं आवडत नाही, ते कामातून त्याची पोचपावती देत असतात. परंतु तरी सुद्धा साहेब, आम्हाला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की या पद्धतीचा प्रकल्प स्तरावरती स्पर्धा, त्यांचं नियोजन म्हणजे अगदी त्यांना मिळणारा गणवेश असेल आणि संपूर्ण साहित्य असेल, तेही क्वालिटीचं असेल, ह्या सगळ्या बाबी आम्ही कालपासून पाहतोय. आणि ही पहिलीच वेळ आहे की अत्यंत वेळेवरती आणि अतिशय सुबक आणि नेत्रदीपक असा सोहळा आपल्यामुळे या ठिकाणी संपन्न होतोय. यासाठी आम्ही आपणाला मनापासून धन्यवाद देतो.
मंचावरील आपल्या महाराष्ट्राचे शिल्पकार, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रतिमेला मी मनपूर्वक अभिवादन करतो. त्याचप्रमाणे या मंचावर उपस्थित मान्यवर शिक्षकगण, व्यवस्थापक, पंच आणि हा जो प्रकल्पस्तरीय, हा जो नेत्रदीपक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत, त्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व खेळाडूंचे मी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. विद्यार्थी मित्रांनो, खेळाचं महत्त्व आपल्या जीवनात अनन्यसाधारण आहे. खेळामुळे माणसाच्या बुद्धीचा, मनाचा, शरीराचा विकास होतो. जीवनामध्ये असं म्हणत असतात की health is wealth, आरोग्याशिवाय दुसरी संपत्ती नाही. तुम्ही बघितलं असेल की कोरोनाच्या महामारीमध्ये धनबलाढ्य, ज्यांच्याकडे करोडोची संपत्ती होती, असे लोक कोरोनाच्या काळात गेलेत, आपल्याला सोडून गेलेत. परंतु ज्यांनी आपलं आरोग्य नीट सांभाळलं, ज्यांची इम्युनिटी पॉवर चांगली होती, ते या महामारीतून तारलेत आणि आज आपण इथं याचे साक्षीदार आहोत. त्याच्यामुळे जीवनामध्ये खेळाला महत्त्व दिलं पाहिजे आणि ह्या क्रीडा संस्कृतीचा जो विकास आहे, ही क्रीडा संस्कृती ही शालेय विभागातूनच ती वृद्धिंगत होत जात असते. परंतु एक शोकांतिका आहे सर, की आजकालचे जे पालक आहेत ते मुलांना मैदानी खेळात वाव देण्यापेक्षा लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईलमध्ये 2-2 तास, 3-3 तास आपली मुलं क्रिकेट, कबड्डी आणि गेम खेळत असतात आणि आजची जी मुलं आहेत ही एकलकोंडी होत चाललेली आहेत. जर आपल्याला ही मुलं एकलकोंडी घडवायची नसेल तर या खेळाला वाव देणं महत्वाचं आहे. मैदानी खेळामुळेच माणसाच्या जीवनाची जडणघडण होत असते, त्याच्या सांघिक गुणाचा विकास होत असतो. आजचे खेळाडू हे उद्याच्या क्रीडा क्षेत्रातील आपलं नेतृत्व करतील, देशाचं नेतृत्व करतील, यात तीळ मात्र शंका नाही. त्याच्यामुळं या क्रीडा क्षेत्राला महत्व देणं खूप महत्वाचं आहे. आज या प्रकल्पस्तरीय मध्ये जे निवडून येतील, जे जिंकतील, ते त्याच्यानंतर राज्यस्तरीय मध्ये जातील, पुढे देशाचं नेतृत्व करतील. आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व खेळाडूंना मी मनापासून शुभेच्छा देतो. खेळाडू वृत्तीने लढा, जिंका आणि आपलं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या शाळेचं नाव नावलौकिक करा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्व इतर मान्यवर, मुख्याध्यापक, शिक्षक, अधीक्षक, सर्व पंच मंडळी आणि सर्व उपस्थित विद्यार्थी मित्र, आजपासून आपल्या प्रकल्पस्तरीय स्पर्धा सुरू होत आहे. तर आपल्या जीवनामध्ये खेळाचे महत्व भरपूर आहे. तशी खेळाची सुरुवात पहिला ऑलिम्पिक 1896 साली झाला आणि आपले कोल्हापूरचे खाशाबा जाधव होते. 1952च्या ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवलेलं होतं आणि त्यानंतर यावर्षी जो ऑलिम्पिक स्पर्धा झाली त्याच्यामध्ये कोल्हापूरच्याच स्वप्नील कुसळे या युवकाने नेमबाजीमध्ये कांस्य पदक मिळवलं, म्हणजे 72 वर्षानंतर. तर ही एक आपल्यासाठी, महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे. आणि असंच आपल्या आदिवासी विद्यार्थी जे असतात ते दुर्गम भागामध्ये राहतात, मूळचेच ते काटक असतात. जशी आपली नाशिकची कविता राऊत होती, सावरपाडा एक्सप्रेस म्हणतात तिला, तर अशा स्पर्धेमध्ये पदक मिळवलेलं होतं. तर अशीच अपेक्षा आपल्याकडून आहे. आणि खेळाचं महत्व आपल्या जीवनामध्ये एवढं आहे की आपला व्यक्तिमत्वाचा विकास होतो. आणि आपला देश इतका प्रचंड आहे, तर जवळपास जगातला सर्वात लोकसंख्येच्या क्षेत्राने सर्वात मोठा देश आहे. तर त्यानं पदकं बघितली तर या वर्षीचा जो ऑलिम्पिक झाला तर त्याच्यामध्ये फक्त 6 पदकं मिळाली आहेत. तर यानं थोडा विचार केला तर जगामध्ये इतके लहान देश आहेत, म्हणजे आपल्या पुणे जिल्ह्यापेक्षाही लहान क्षेत्राने असलेल्या देशांनी 4-4, 5-5 सुवर्ण पदकं मिळवलेली आहेत. तर ही एक खेदाची बाब आहे. तर ह्या स्पर्धेच्या अनुषंगाने एवढेच सांगतो की भविष्यात आपल्यातले खेळाडू राज्य पातळीवर, देश पातळीवर तसेच जागतिक पातळीवर नाव करावे अशी माझी इच्छा आहे.
कंटाळले काय?
नाही? मग घोषणा द्या जोरदार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, भगवान बिरसा मुंडा जी की जय. महाराष्ट्र धर्म घडविणारे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, या दोन महापुरुषांना घडविणारे राजमाता जिजाऊ मासाहेब, आपले सगळ्यांचे दैवत भगवान बिरसा मुंडा, थोर आद्य क्रांतिकारक रघुजी भांगरे आणि संपूर्ण देशाची राज्य व्यवस्था ज्यावर चालली आहे ते संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महान पुरुषांना मी अभिवादन करतोय. आणि आजच्या या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी जमलेल्या माझ्या सगळ्या खेळाडूंचं मी स्वागत करतोय. आजच्या कार्यक्रमासाठी आलेले आता प्रमुख पाहुणे जे होते ते कार्य अवलंबून निघून गेले, परंतु आपले पूर्ण कार्यालयातला जो आमचा स्टाफ आहे, सर्व मुख्याध्यापक महोदय, शिक्षक आहे, उपस्थित माझे विद्यार्थी खेळाडू मित्र आहेत, सर्वांना मी सांगू इच्छितो की प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचं औपचारिक उद्घाटन झालेलं आहे. 3 दिवसांच्या स्पर्धांची ही सुरुवात झालेली आहे. खेळणे हा एक नैसर्गिक अधिकार आहे, मी म्हणतोय. अन्न, वस्त्र, निवारा या जशा मूलभूत गोष्टी आहेत, तसे शिक्षण, आरोग्य, रोजगार ह्या पण एक गरजा आहे. पण शिक्षणाच्या बरोबर खेळ हा सगळ्यांचा एक अधिकार आहे आपला, खेळणे. कारण खेळामुळे आपलं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहते. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का, sound mind in a sound body. ज्याचं शरीर सदृढ आहे त्याचं मन सदृढ आहे, आणि ज्याचं मन सदृढ आहे त्याचं आयुष्य आरोग्यमय निरामय सदृढ आहे. आणि जो व्यक्ती असा परिपूर्ण आहे त्याचं कुटुंब समृद्ध आहे. ज्याचं कुटुंब समृद्ध आहे तो समाज आणि ते राष्ट्र समृद्ध आहे. म्हणजे आपल्या समाजाला, राष्ट्राला समृद्ध आणि संपन्न करायचं असेल तर आपल्याला आपली क्रीडा संस्कृती जगवली पाहिजे, रुजवली पाहिजे. मगापासून बऱ्याच जणांनी आता भाषणामध्ये सांगितलं की आपण खेळामध्ये फार माग आहे, पुढे नाही, आपण माग आहे. कारण खेळ संस्कृती रुजवणं हे महत्वाचं काम आपल्याकडे राहून गेले आणि त्यासाठीच हा सगळा अट्टाहास आहे. ह्या स्पर्धा कुणासाठी आहे? मेडल कोण जिंकणार आहे, तुम्ही का आम्ही?
विद्यार्थ्यांसाठी आहे, कारण खेळ ही फार महत्वाची मोठी गोष्ट आहे. आज खेळातून केवळ तुमचा मेडल मिळणं, बक्षीस मिळणं यापुरतं मर्यादित नाही राहिलं. जे 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वीची मुलं आहेत, त्या मुलांच्यासाठी आणि मुलींच्यासाठी माझा हा खास मेसेज आहे. जे मगाशी नाव सांगितलं, कविता राऊत असेल, सावरमाळा एक्सप्रेस किंवा किसन तडवी, हे आपले आदिवासी समाजातील विद्यार्थी आहेत ज्यांनी चांगल्या स्तरावरती कॉमनवेल्थ आणि एशियन गेम्स मध्ये मेडल मिळवले. परंतु ते मिळवून ते थांबले नाही, तर ते त्यांच्या करिअरमध्ये सुद्धा उच्च झाले. तुम्ही जर राज्य किंवा राष्ट्रीय स्तरावरती जर नंबर मारलात, क्रमांक आला, विजेते झाले, तर तुम्हाला गव्हर्नमेंटच्या 5% रिझर्वेशन मध्ये तुम्हाला एंट्री मिळणार. तुमच्यासाठी सरकारी नोकरीची दालनं खुली आहेत, 100% नोकरी मिळते. आणि ही संधी आहे दोन्हीकडून. माझं नेहमी एक वाक्य असते, आपण ट्रायबल्स नाही, आपण टायगर्स आहेत, टायगर्स. आपण आपल्या कार्यकर्तृत्वात फक्त दाखवायला लागते. आणि हा एक प्लॅटफॉर्म आहे, ही एक संधी आहे तुम्हाला इथे काम दाखवण्याची, काम करून दाखवण्याची. दुर्दैव आतापर्यंत की आपल्या प्रकल्पाला कधीच चॅम्पियनशिप मिळाली नाही, बरोबर ना? हे कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे, नंबर मारणं गरजेचं आहे. मी आता इथंच अनाऊन्स करू शकतोय, इथून जो संघ निवडून जाईल ठाण्याला खेळण्यासाठी, जर ठाण्याला आपण चॅम्पियनशिप आणली तर प्रत्येक प्रथम नंबर मिळवलेल्या मुलाला आपण 2000चं पारितोषिक देणार. दुसरा नंबर आला 1000, तिसरा नंबर आला 500 रुपये. हे रोख बक्षीस तुम्हाला मी देणार. हे तुम्हाला एक प्रकारचं इन्स्पिरेशन आहे. जो संघ निवडतोय त्याच्यासाठी 3000 आहे पहिला नंबर आला तर. हे एक इन्स्पिरेशन आहे आणि हे बक्षीस मिळवायचं आहे आणि तुम्हाला चॅम्पियनशिप मिळवायची आहे. परंतु यासाठी फार महत्वाची शिस्त आहे. शिस्त. खेळ म्हटलं की भांडणं येतात. मगाशी आमचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी संदीप पाटील सर त्यांनी सांगितलं की शिस्तीने खेळणं गरजेचं आहे. नाईकडे सर आहेत मुख्याध्यापक, त्यांनी सुद्धा सांगितलं प्रिन्सिपल की शिस्त असणं फार महत्वाचं आहे. दरवेळेला खेळ म्हटलं की भांडणं होतात, कारण खेळाचा एकच नियम आहे, जिंकणे, विजयी होणे. परंतु हे करताना प्रतिस्पर्ध्याला मारायचं नाही, त्याला ह्युमिलिएट नाही करायचं. आपल्याला स्पर्धात्मक खेळायचं आहे. तुम्ही सगळेजण इतके जमलेले आहे, परंतु सगळे विजयी होणार आहे का? जिंकणार आहे आपण सगळे इथं? नाही. काही जिंकतील, काही हरतील. म्हणजे जिंकणाऱ्यांचं प्रमाण कमी आहे, हरणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. परंतु नाउमेद नाही व्हायचं आपल्याला, कारण खेळ हीच गोष्ट आपल्याला शिकवते. विजयाचा उन्माद राखायचा नाही आणि पराभवाचं शैल्य पण ठेवायचं नाही. यशानं हुरळून जायचं नाही आणि अपयशानं आपण घाबरून पण जायचं नाही. हा संयम जो आहे हा खेळ शिकवतोय. आयुष्याची लढाई पण तशीच आहे. आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावरती आपल्याला अपयश येते, दुःख होते, पण मागं पडायचं नाही, हरून जायचं नाही. ही खेळाची खिलाडू वृत्ती आपल्याला शिकवते. म्हणून हा प्रकल्प स्तरीय खेळाचा अट्टाहास आहे. मी जास्त बोलत नाही, कारण ही छोटी मुलं जी बसलेली आहेत, मी तो टोपी घालून उभा आहे, परंतु बिचारी दोन मुलं दोन्हीकडची वाईट वाटतंय, परंतु आपण थोड्याशा लेट स्पर्धा सुरू झाल्या, बरोबर नाही. नियोजनबद्ध पद्धतीनं आपलं सुरू असताना काहीतरी अडचणी येत असतात आणि डिले होत असते, परंतु आपल्या सर्व समित्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केले. मुख्याध्यापक महोदयांनी सुद्धा समन्वयानं सुसूत्रीकरण केलेलं आहे. शिक्षक महोदय, क्रीडा शिक्षक असतील, त्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. शासकीय असो वा अनुदानित असो, सगळ्यांनी मिळून काम केले. हे काम करत असताना वर्ग 4 कर्मचाऱ्यांनी सुद्धा चांगला सहभाग घेतलाय. या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा म्हणजे उत्साह आहे, एक महोत्सव आहे खेळाचा आणि यामध्ये सगळ्यांनी समाविष्ट व्हायचं आहे. मुख्याध्यापक, शिक्षक, वर्ग 4, इव्हन आमचा प्रकल्पाचा स्टाफ यांनी सुद्धा यात सहभागी व्हायचं आहे. म्हणजे मी सकारात्मक सांगतोय, काही उपहासात्मक सांगत नाही, परंतु काही विघ्न संतुष्टी किंवा अल्प संतुष्टी लोक असतात, अडचण निर्माण होऊ शकते. आपल्या शाळांमध्ये किंवा आपल्या बाहेरचे काही लोक असतात, आपले पाय ओढणारे असतात, त्यांच्यासाठी माझी विनंती आहे की शेवटच्या दिवशी जे पाय ओढणार असतील त्यांच्यासाठी आपण कबड्डीचा सामना ठेवू. बरोबर आहे का? आणि काय असेल ते इथं दाखवून घेऊ. हा उपहासात्मक भाग आहे, परंतु जर आपल्याला शेवटच्या दिवशी खरंच शिक्षकांना किंवा मुख्याध्यापकांना किंवा महिला पण शिक्षक आहेत त्यांना जर वाटलं की नाही आम्हाला पण स्पर्धा खेळायची आहे, तर त्यांचं काही नियोजन करता आलं तर बघा. मला आवड आहे खेळायची, त्यामुळे मला वाटतं की काहीतरी खेळलं गेलं पाहिजे. तसं नियोजन होत असेल तर बघा, चांगली गोष्ट आहे.
अशी शपथ घेतो की या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये होणाऱ्या क्रीडा प्रकारात उत्साहाने सहभागी होऊन उत्तम खेळाचे प्रदर्शन करू, तसेच सर्व नियमांचे पालन करू व पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानू. शाळा, प्रकल्प, राज्य व देशाचा सन्मान होईल व गौरव होईल अशा इच्छेने या क्रीडा स्पर्धेत भाग घेऊ. जय हिंद.
उंच उंच जातील तितक्याच आपल्या यशाची कीर्तीही या ठिकाणी उंच उंच जावी अशा शुभेच्छा देण्यासाठी आपण या ठिकाणी हे फुगे आकाशात सोडणार आहोत. उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ काही खेळाडू
बलून सोडण्यासाठी खेळाडूंनी यायचे, बलून सोडण्यासाठी
घोडेगाव केंद्रातील खेळाडू.
चला घोडेगाव लांब साईडचे या पुढे, चला दोन दोन तरी या प्रतिनिधी.
प्रत्येक केंद्रातून काही प्रतिनिधी खेळाडू या ठिकाणी समोर यायचं आहे. कुरुंजी केंद्र.
अटकाळे विरुद्ध सोमतवाडी, 17 वर्ष वयोगट.
कबड्डी उद्घाटनाचा सामना त्या ठिकाणी तयारी झालेली आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण वरून सोडल्यानंतर उद्घाटनाच्या सामन्याला
या ठिकाणी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी या स्पर्धांचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. यानंतर पदरात आहे असं नाही, पण आपण प्रयत्नवादी वेळेअभावी या ठिकाणी प्रत्येकाचा नामांकन करणं शक्य नव्हतं, म्हणून या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सर्व शासकीय व अनुदानित आश्रमशाळेचे
सुरुवातीला उद्घाटन होईल. या ठिकाणी पंच म्हणून
उमेश काळे आणि संभाजी काळे,
गुणलेखक म्हणून साखरे सर, त्यानंतर गोगावले सर
यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सामन्याचं श्रीफळ वाहून उद्घाटन करण्यात येत आहे.
मी मान्यवरांना विनंती करतो की आपण श्रीफळ वाहून, पुष्प अर्पण करून सामन्याचं उद्घाटन करावं. हा सामना सुरू झाल्यानंतर लगेचच 14 वर्ष वयोगट मुले कबड्डी, घोडेगाव विरुद्ध कुरुंजी हा सामना बाजूच्या मैदानामध्ये सुरू होणार आहे. संघ व्यवस्थापक लक्ष असू द्या. घोडेगाव विरुद्ध कुरुंजी, 14 वर्ष वयोगट मुले कबड्डी,
बाजूच्या मैदानावर लगेच सामना सुरू होईल. खेळाडूंनी लगेच तयार राहायचं आहे. एक मान्यवर सोबत संघ व्यवस्थापक दिवटे सर, गर्जे सर, राठोड सर हे सुद्धा या ठिकाणी संघ व्यवस्थापक म्हणून उपस्थित आहेत. लगेच या मैदानाच्या बाजूला 14 वर्ष मुली खो खोचा सामना होईल. कुरुंजी विरुद्ध खटकाळे, कुरुंजी विरुद्ध खटकाळे, 14 वर्ष मुली खो खो, त्या सुद्धा खेळाडूंनी तयार राहायचं आहे. 17 वर्ष मुली खो खो, खटकाळे विरुद्ध घोडेगाव. 17 वर्ष मुली खो खोच्या लहान मैदानावर असतील. 19 वर्ष मुले व्हॉलीबॉलच्या मैदानावर जायचं आहे. 19 वर्ष मुली हँडबॉलच्या मैदानावर जायचं आहे. सहा आहेत ती मैदानं, सहा आहेत ती ॲट अ टाइम सुरू राहणार आहे. तेव्हा त्या त्या खेळाडूंनी त्या त्या मैदानात उपस्थित राहावं अशी नम्र विनंती.
शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा घोडेगावचे इयत्ता पहिली ते पाचवीचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्वांनी शाळेमध्ये जायचं आहे. हॉलमध्ये सगळ्यांनी बसून घ्यायचं.
असताना आपल्या पायाने रेषा मोडत आहेत. कृपया विनंती आहे, मैदानामध्ये जेव्हा तुम्ही फिरत आहात तेव्हा मैदानातून न चालता मैदानाच्या बाजूने चालावं. थोडस बाजूला थांबावं.
जरा मागे सरका, 1 मीटर अंतर ठेवा. सरका जरा मागे सर रे दादा, मागे सरका.
या ठिकाणी नाणेफेक होत आहे. या दोन सामन्यामध्ये खेळाडू आणि संघ व्यवस्थापक
या दोन सामन्यामध्ये जो विजेता होणार आहे त्यासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक ठेवलेलं आहे.
या ठिकाणी गेंजे मामांना विनंती आहे की आपण स्टेजशी संपर्क साध समिती या संदर्भात.
या ठिकाणी सोमतवाडी संघाने नाणेफेक जिंकलेली असून मैदान गोल घेतलेला आहे. सोमतवाडी संघाने मैदान घेतलेला आहे. हा सामना 10-5-10. सर्व संघ व्यवस्थापक सूचनेकडे लक्ष द्या. कबड्डीचे सेमीफायनलचे सामने.
स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी नेमणूक केलेली आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी स्टेजच्या समोर यायचं आहे. जे विद्यार्थी स्वयंसेवक व्हॉलेंटियर आहेत त्यांनी या ठिकाणी स्टेजच्या समोर यायचं आहे.
कोयडे आश्रमशाळेचे बिराजदार सर यांना विनंती आहे की आपण समालोचन कक्षाकडे यायचे. त्याचबरोबर विनंती आहे की या ठिकाणी समालोचन कक्षामध्ये आपली उपस्थिती नोंदवायची. या ठिकाणी कर्मचारी रजिस्टर या ठिकाणी ठेवलेलं आहे, तर सर्व कर्मचारी बांधवांना विनंती आहे की आपण आपली उपस्थिती समालोचन कक्षामध्ये नोंदवायची. सुद्धा सामना या ठिकाणी सुरू आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी राठोड सर आणि गर्जे सर हे खेळाडूंना मार्गदर्शन करताना त्यांना विनंती की आपण समालोचन कक्षाकडे यायचे. आपली अनुपस्थिती या ठिकाणी आहे, ती उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची. या ठिकाणी कर्मचाऱ्यांचं रजिस्टर ठेवलेलं आहे, त्या रजिस्टरमध्ये आपण आपली आजच्या दिवसाची आणि कालच्या दिवसाची उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची. हे रजिस्टर 12 वाजेपर्यंत या ठिकाणी आपण आपली उपस्थिती या ठिकाणी रजिस्टरमध्ये नोंदवायची. 12 वाजता हे रजिस्टर आपल्या कार्यालयामध्ये पाठवून द्यायचे.
अंजनावळे शाळेचे संघ व्यवस्थापक विद्यार्थ्यांचा आधार कार्ड या ठिकाणी उपलब्ध झालेले नाही. आपण त्वरित व्यासपीठाशी संपर्क साधावा. त्याचबरोबर सोनावळे आश्रमशाळा याही शाळेचे संघ व्यवस्थापक यांनी कोणत्याही प्रकारची माहिती या ठिकाणी दिलेली नाहीये. तसेच चिखलगाव आश्रमशाळेचे संघ व्यवस्थापक यादीसह सगळेच कागदपत्र अपूर्ण आहेत, या ठिकाणी उपलब्ध झालेले नाहीत. तसेच चावण आश्रमशाळेचे व्यवस्थापक आपण या ठिकाणी त्वरित व्यासपीठाशी संपर्क साधावा.